जिथे मन मराठी तिथे आपली माय मराठी.
भारतीय जनता पार्टीने येणाऱ्या 2024च्या निवडणुकीमध्ये त्यांना अपेक्षित असं यश मिळणार नाही अशी त्यांची अंतर्गत सर्वेनुसार नक्की खात्री झालेली आहे आणि म्हणून त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. ते अस्वस्थ आहेत आणि त्यांनी येणाऱ्या निवडणुकीत आपल्याला अपेक्षित यश नाही मिळत हे पाहिल्यानंतर अगोदर एक वर्षापूर्वी शिवसेनेवर दरोडा घातला, राष्ट्रवादीवर दरोडा घातला आत्ता यावर्षी, आणि आता अशोक चव्हाण यांनी राजीनामा दिल्याचं कळतंय आणि अशोक चव्हाणांच्या निमित्ताने काँग्रेसवर पुन्हा एक दरोडा तिसरा या राज्यामध्ये टाकण्याचं काम भारतीय जनता पार्टीने चालवलेलं आहे. खरं तर ही लोकशाहीला घातक आहे. हे जे काय चाललंय सगळं हे लोकशाहीला धरून नाही, संविधानिक मुद्द्यावर धरून नाही, नैतिकतेला तर अजिबातच धरून नाही. त्यामुळे या सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या कट कारस्थानामुळे महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणाचा एकंदरीत नैतिकता पूर्ण गेलेली आहे. त्यांचा आत्मविश्वास त्यांनी गमावल्यामुळे भारतीय जनता पार्टी अशी फोडाफोडी करत आहे. परंतु कितीही फोडाफोडी केली तर भारतीय जनता पार्टीला आणि त्यांच्यासोबत गेलेल्या कोणालाही 2024च्या निवडणुकीत मग ती लोकसभा असू द्या किंवा विधानसभा असू द्या, लोक साथ देणार नाही. महाराष्ट्राच्या जनतेला हे आवडत नाही, आवडणार नाही.